आत्मनिर्भर भारत मराठी निबंध. आत्मनिर्भर भारत म्हणजे आपल्या देशाने स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच सक्षम होणं. हे फक्त सरकारचं काम नाही, तर आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. जेव्हा कोरोनासारखं संकट आलं, तेव्हा लक्षात आलं की जर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलो तर अडचणीच्या वेळी आपल्याला मदत मिळणार नाही. म्हणूनच आत्मनिर्भर होणं खूप महत्त्वाचं आहे. आत्मनिर्भर भारताची सुरुवात मेक इन इंडिया या संकल्पनेतून झाली होती, जिथे आपल्या देशातच वस्तू बनवण्यावर भर दिला गेला. आता आत्मनिर्भर भारत या नावाने ही मोहीम आणखी मोठी झाली आहे. याचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे फोकल फॉर लोकल. म्हणजे काय, तर आपल्या स्थानिक वस्तूंचा वापर करणं, त्यांना प्रोत्साहन देणं. कोणताही देश आत्मनिर्भर तेव्हाच होतो जेव्हा त्याचे नागरिक ज्ञानी आणि कुशल असतात. आत्मनिर्भर भारत मोहिमेमध्ये शिक्षण आणि कौशल्य विकासावर खूप भर दिला जात आहे. नवीन शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान न देता त्यांना व्यावहारिक कौशल्ये शिकवली जातात. आत्मनिर्भर भारत ही एक मोठी संकल्पना आहे आणि ती प्रत्यक्षात आणण्यासाठी काही आव्हाने आहेत. नवीन तंत्रज्ञान आत्मसात करणे, उद्योगांना पुरेसे भांडवल मिळवून देणं आणि लोकांची मानसिकता बदलणं हे सोपं नाही. अनेकदा अजूनही परदेशी वस्तूंचा मोह आपल्याला असतो, पण आपण एक नागरिक म्हणून यात खूप मदत करू शकतो. आत्मनिर्भर भारत ही फक्त सरकारी घोषणा नाही, तर ती एक विचारसरणी आहे. जेव्हा प्रत्येक भारतीय नागरिक स्वतःला सक्षम समजू लागेल, स्वतःच्या पायावर उभा राहील आणि देशाच्या प्रगतीत आपला वाटा उचलेल, तेव्हाच आपला देश खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर होईल. हे एक स्वप्न आहे, पण ते आपण सगळे मिळून नक्कीच पूर्ण करू शकतो. जेव्हा आपला देश सर्वच बाबतीत सक्षम असेल, तेव्हा जागतिक स्तरावर त्याला एक वेगळाच मान मिळेल आणि मला खात्री आहे की आपण तरुण पिढी हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. निबंध आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.